नमस्कार मैत्रिणींनो, मी वैशाली पाटील vj Shivan classमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आज आपण चौकोनी गळ्याला आकार देण्याच्या तशा तीन पद्धती बघणार आहोत, पण तिसरी पद्धत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता इथे नेहमीप्रमाणे 2.5 इंच गळा रुंदी आणि गळा उंची इथे 10.5 इंच घेतलेली आहे, तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकतात. आणि इकडे 2.5 इंच घेऊन हा असा बॉक्स बनवलेला आहे. आता ह्या बॉक्समध्ये चौकोनी आकार देण्यासाठी इथे ह्या रेषेपासून वरती 0.25 इंच घ्यायचं आहे मार्किंग करून आणि मग तिथे अशी रेषा आखायची आहे. आणि त्यानंतर ह्या रेषेपासून इकडच्या रेषेपासून इथे अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे आणि मग हे असं जॉईन करायचं आहे दाखवल्याप्रमाणे. ह्या पद्धतीने तुम्ही हा चौकोनी गळा कट करू शकतात. ही झाली पहिली पद्धत. आता तुम्हाला इथे हे थोडंसं तिरकस दिसत असेल, पण जेव्हा आपण सिलाई घेतो तेव्हा हे अगदी काटकोनात येतं. आता इथे हे तुम्हाला हे असंच दिसत असेल थोडंसं तिरकस, तर बघा इथे जेव्हा आपण सिलाई घेतो तेव्हा इकडे आणि इकडे हे असं मार्जिन घेऊन सिलाई आपण इथे मारत असतो. दाखवल्याप्रमाणे हे असं सिलाई इथे आपण घेत असतो. आता ही अशी सिलाई घेतल्यामुळे बरोबर हे काटकोनात येतं, कारण सिलाई मारताना अगदी आपण कडेवर मारत नाही, ते अर्धा इंच पाव इंच मार्जिन घेऊन आपण सिलाई मारतो. म्हणून हे जरी असं तिरकस तुम्हाला दिसत असेल, जेव्हा आपण सिलाई घेणार तेव्हा हे बरोबर काटकोनात येत असतं. ही झाली पहिली पद्धत. ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही चौकोनी गळा कट करू शकतात. आता दुसरी पद्धत, इथे सुद्धा नेहमीप्रमाणे गळा रुंदी 2.5 इंच आणि गळा उंची तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकतात. मी इथे 9.5 इंच घेतलेली आहे, इकडे 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि हा नेहमीप्रमाणे असा बॉक्स बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे चौकोनी गळ्याचे हे जे कॉर्नर असतात, बऱ्याच जणांना हे असे कॉर्नर आवडत नाही, म्हणून त्यांच्यासाठी इकडे तिरकस हे असं कॉर्नरला 0.25 इंच मोजायचं. त्यानंतर ह्या रेषेवर अर्धा इंच आणि इकडच्या रेषेवर सुद्धा अर्धा इंच हे असं मोजून इथे गोलाकार द्यायचा. हा असा गोलाकार दिल्यामुळे इथे कॉर्नर येत नाही, कॉर्नर दिसत नाही. आणि आता सिलाई घेताना काय करायचं, इथे गोलाकारातच इथे सिलाई घ्यायची आहे, हे असं मार्किंग करून, आणि मग इथे सरळ सिलाई घ्यायची आहे. याच्यामुळे इथे तुम्हाला कॉर्नर दिसणार नाही. आणि दाखवल्याप्रमाणे हे असं कट करायचं आहे. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता हा गळा कट झाल्यावर हा असा दिसेल. हल्ली या गळ्याची खूप फॅशन चालू आहे. आता इकडे सारखंच दोन्ही बाजूला मार्जिन येण्यासाठी सुरुवातीला काय करायचं, एका बाजूला आधी मार्किंग करून घ्यायचं आहे. जसा आपण आकार कट केला आहे त्या आकाराप्रमाणे अर्धा इंच पाव इंच मार्जिन सोडून आणि मग ते मार्किंग इथे जे मार्किंग आधी या एका बाजूला करून घ्यायचं आहे हे असं, आणि ते मार्किंग इकडच्या बाजूला हे असं उमटवायचं आहे. ह्याच्यामुळे काय होईल, दोन्ही जे कॉर्नर आहेत त्या बाजूला सिलाई ही सारखीच येईल, इथे कमी जास्त होणार नाही. तिसरी पद्धत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत.